स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये पनवेल या ठिकाणी. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, अकोला या सर्व ठिकाणचे आजचे आपण टोमॅटो बाजारभाव बघणार आहोत. बघा, महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, नागपूर असेल, अमरावती असेल, पुणे मोशी असेल, पुणे असेल, मुंबई असेल, पनवेल असेल, संगमनेर असेल, नाशिक असेल, या सर्व ठिकाणी आजच्या टोमॅटोला बाजारभाव दहा ते वीस रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला आहे. सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे टोमॅटोला पनवेल या ठिकाणी पंचवीस रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव. बघा, आपण जे बाजारभाव सांगत आहोत ते प्रति क्विंटल बाजारभाव आहेत. टोमॅटोचे बाजारभाव जे असतात वीस किलो जाळीचे बाजारभाव मार्केटमध्ये असतात. पनवेल पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक आले, दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव जो आहे वीस ते पंचवीस रुपये टोमॅटोला आजच्या मितीला. टोम पुणे मोशी पाचशे एकोणऐंशी क्विंटल आवक, पाचशे ते बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे मोशी या ठिकाणी. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट संगमनेर नऊशे क्विंटल आवक आले आहे, पाचशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर या ठिकाणी आहे. संगमनेरमध्ये सरासरी बाजारभाव पाच रुपये ते चौदा रुपये आहे. पुणे सोळाशे तीन क्विंटल आवक आले आहे, पाचशे ते चौदाशे रुपये सरासरी बाजारभाव पुणे या शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं इतर महत्त्वाच्या मार्केटपेक्षा हिंगणा मार्केट एकशे वीस क्विंटल पाचशे ते सोळाशे रुपये बाजारभाव हिंगणा मार्केटमध्ये सरासरी आज आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचा विचार करता हिंगणामध्ये बाजारभाव चांगले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर नागपूर पाचशे क्विंटल आवक आले, पाचशे पन्नास ते बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे. पाच रुपये ते बारा रुपये बाजारभाव नागपूर यामध्ये शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. टोमॅटो बाजारभाव संगमनेर हजार रुपये, श्रीरामपूर नऊशे, विटा एक हजार, कल्याण सतराशे रुपये, अकलूज चौदाशे, अमरावती सातशे, पुणे चौदाशे, पुणे खडकी अकराशे, पुणे पिंपरी बाराशे, पुणे मोशी हजार, नागपूर बाराशे रुपये. तसेच पुणे खडकी एक अकराशे, पुणे पिंपरी बाराशे, नागपूर बाराशे, मंगळवेढा सातशे, कामठी चौदाशे, हिंगणा पंधराशे, बारामती जवळची एक हजार, पनवेल अडीच हजार, रत्नागिरी एक हजार रुपये, नागपूर सतराशे रुपये. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजचा टोमॅटो बाजारभाव होता. सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अडीच हजार रुपये पनवेल या ठिकाणी. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये दहा ते वीस रुपये आजच्या मितीला पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील टोमॅटो, हरभरा, सोयाबीन, मका यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. आपल्या परिसरात आजच्या मितीला टोमॅटो बाजारभाव किती आहे कळवायला विसरू नका. धन्यवाद.